नमस्कार, Navri Mile Hitlerla या मालिकेतील मी लक्ष्मी जहागीरदार,
आणि मी प्रमोद जहागीरदार.
तुमचं Marathi Chitrasrushti यामध्ये स्वागत आहे.
तर दोघांचंही हार्दिक अभिनंदन. आणि आजचा जो आपला दिवस रंगला आहे, एकदम एनर्जेटिक आहे, तर काय सांगाल प्रेक्षकांना आजच्या दिवसाबद्दल?
हो.
आज आम्ही 25व्या अवॉर्ड शोसाठी फ्लॅग ऑफ केलाय, तर खूप एक्सायटेड आहोत, नर्वस आहोत, कारण अवॉर्ड शो आहे होणार आहेत हे माहिती होतं, पण आज ती धाकधूक जाणवतीये. तर आम्हाला माहिती आहे की तुमचं आमच्यावरती खूप प्रेम आहे, पण तुम्ही वोटिंग केलं तर आम्हाला कन्फर्मेशन मिळेल.
हो. आणि आम्हाला भरघोस नामांकनही आहे, तर तुम्ही वोटिंग केलं तर आम्हाला अवॉर्ड्सही तितकेच जास्त मिळतील. त्यामुळे आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा.
तर जसा आज सेट रंगलाय तसं तुमचा लुक ही आज एकदम अतिशय सुंदर दिसतोय, तर काय सांगाल आजच्या लुक?
मी तर आज लक्ष्मी जहागीरदाराच्या टिपिकल लुकमध्ये, की माझे ते स्लीव्जवाले ब्लाऊज आणि माझा बेल्ट हा फेमस आहे, आणि हे मला सगळ्या बायकांकडनंच कळतं की अरे तुझा लुक छान आहे, तुझे ब्लाउजेस छान आहेत.
हो. आणि हो हो.
तर I feel की बायका बघतायत, म्हणजे तुम्ही सगळेच बघताय, तर वोटही करा.
आणि आम्ही सध्या तरी म्हणजे गणेशोत्सवाचा जो काही चंक आहे तो शूट करतो, त्यामुळे आम्हाला हे ट्रेडिशनल असं छान असे कपडे सगळ्याच भावंडांना, इव्हन वहिनी असतील, आमच्या बायका असतील, सगळ्यांनाच.
सो आज सेट निमित्त अनेक लोक आज तुम्हाला भेटतात, तुमच्याशी गप्पा मारतात, तर काही सजेशन का कोणत्या रिॲक्शन दिल्या, जसं तुम्ही सांगितलं की ड्रेस बद्दल सांगितलं, तर इतर काही गोष्टी ज्या आवडल्या नाही आवडल्या तशा काही?
हो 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 हो
हा, आता रिसेंटलीच मी गणपतीत गेलेले, तर माझे काकाच होते तिथे, आणि तिथे एक बाई म्हणाले, हो मी तुमची सिरियल बघते, किती छान आहे वगैरे वगैरे.
हो.
मग माझ्या काकाने विचारलं, अच्छा ती सुनेचं काम करते ना, संस्कारी सून. तर नाही नाही, डांबरेट आहे ही, खूप खूप त्रास देते ती आमच्या लीलाला.
करेक्ट.
तर त्याच्यामुळेच कळतं की ते घराघरापर्यंत इतकं पोचतंय आणि लोक किती मन लावून बघतायत, तर ते आवडतंय आम्हाला.
पोचलाय. हो हो. बघताय.
सो म्हणजे म्हणायला हरकत नाही की तुम्ही सुद्धा आता झी परिवाराचा एक पार्ट झालाय, पण झी
हो हो हो.
ॲब्सोल्युटली.
बॉन्ड कसा आहे?
झीचा बॉन्ड खूप म्हणजे मी तरी माझी पहिला पहिला शो मी मगाशी पण म्हटलं की आता उंच माझा झोकापासून मी सुरुवात केली होती माझ्या करिअरची, आणि पहिला शो तो, त्यानंतर राधाई बावरी, असे हे कन्यादान, 36 गुणी जोडी, आणि हा माझा I think 5-6वा शो आहे झी युवाला एक दुसरा देवाशपथ करावं. तर पहिल्यापासून म्हणजे माझ्या अर्ध्याहून जास्त सिरियल मी झी मराठी सोबत केलं, त्यामुळे अल्फा मराठी तेव्हा तर प्रेक्षक होतो, पण आता एक ऍक्टर म्हणून काम करताना खूप धमाल आहे, म्हणजे स्वतःच्या घरात काम करतोय असा फिलिंग आहे.
मला लहानपणापासून आमच्या घरी झी मराठीच बघतात. माझी पहिली मी मालिका जी बघितलेली ती अवंतिका होती, आणि आता 25व्या वर्षी मी झी मराठीचा एक भाग आहे, हीच गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. त्याच्यामुळे it's a very special and emotional moment for me.
हो.
सो हा एक योगायोगच आहे या वर्षाचा की 25 वर्ष या आनंदाची आता आपण सेलिब्रेट करणार आहोत, तर प्रेक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल?
सो 25व्या वर्षी पदार्पण करते झी मराठी. आत्तापर्यंत तुम्ही झी मराठीला प्रचंड प्रेम दिलंय आणि आमची अशी विनंती आहे की तुम्ही याही पुढे अजून जास्त प्रेम द्यावं आणि आम्ही तुमच्यासाठी तसं तसं कॉन्टेंट घेऊन येऊ.
खरं. येस.
तुमचे काही सजेशन्स असतील तर आमच्या सोशल मीडियावरती Navri Mile Hitlerla या पेजवरती, झी मराठीच्या पेजवरती, आमच्या पर्सनल पेजवरती सानिका काशीकर, मिलिंद नंदा याच्यावरती तुम्ही DM करू शकता.
पेजवरती Milind.
आम्हाला जितकं पॉसिबल होईल तितकं आम्ही रिप्लाय करू.
Yes
आणि प्लीज तुमचं प्रेम आहे म्हणून आम्ही आहोत, तर असंच प्रेम राहू द्या, वोट करा भरभरून.
yes yes sure. हो,
बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला आहे, नक्की तुम्हाला यश मिळेल.
हो, thank you.
thank you, thank you so much.